नमस्कार मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्समध्ये एक आज व्हिडिओ, विशेष व्हिडिओ घेऊन येत आहे. पाठीमागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की neet U G दोन हजार पंचवीसमध्ये ज्या विद्यार्थ्यांना category wise M B B S government आणि प्रायव्हेटमध्ये लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट किती मार्क्सचा होता या संदर्भात आपण चर्चा केली होती. आज आपण एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक आज चर्चा करणार आहे, कारण प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये एक टिपिकल असं कॉलेज आहे की ज्याला Vedanta Institute of Medical Sciences Palghar किंवा डहाणू या ठिकाणी असणारे हे कॉलेज एकशे पन्नास इनटेक या ठिकाणी आहे. जवळपास एकशे या ठिकाणी बावीस सीट्स आणि एकशे अठ्ठावीस मेरिटनं भरतात आणि बावीस सीट्स आपल्याला मॅनेजमेंट कोट्यामधून भरले जातात. या कॉलेजचं वैशिष्ट्य असं की याचं रजिस्ट्रेशन जे आहे ते प्रायव्हेट लिमिटेड कंपनी संचलित असल्यामुळे, हे धर्मादाय संस्था संचलित नसल्यामुळे या ठिकाणी सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांना जी काही फीज आहे या ठिकाणी सतरा लाख तीस हजार एवढी फीज आहे. ही फीज आपल्याला सर्व कॅटेगरीसाठी म्हणजे general, S C, S T किंवा E W S, O B C, S E B C, N T one two three आणि व्ही जे या सर्व कॅटेगरीसाठी आपल्याला समान म्हणजे सतरा लाख तीस हजार एवढी फीज भरावी लागत असते. फक्त आपल्याला या ठिकाणी मेरिटचा बेनिफिट मिळतो. परंतु बऱ्याच काही विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळत नाही, त्यावेळेस मात्र डीम्ड कॉलेजमध्ये जाण्यासाठी डायरेक्ट जर ॲडमिशन बघायला गेलं तर डीम्ड कॉलेजमध्ये सतरा लाख पंचावन्न हजार एवढी फीज असणारं एक कॉलेज आहे की ज्याला Pravara Institute of Medical Sciences <clears throat> medical college जे आहे लोणी या ठिकाणी असणारं कॉलेज आहे. या ठिकाणी मात्र आपल्याला ॲडमिशनला जावं लागत असतं, परंतु मेरिट मात्र सर्वांना सेम असलं त्यामुळं या ठिकाणी एस सी एस टी आणि बाकीच्या इतर कॅटेगरींसाठी मेरिट कमी असतं, म्हणून या ठिकाणी आपण याचा कट ऑफ किती राहिलेला आहे हे आपण पाहूया. <clears throat> कॉमन कॅन्डिडेटसाठी जर आपण पाहायला गेलं तर म्हणजे कॉमन ज्याला आपण जनरल कॅन्डिडेट म्हणू त्यासाठी पाचशे सदुसष्ट एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला वेदांता पालघरमध्ये राऊंड थ्रीमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. फिमेल कॅन्डिडेटसाठी सुद्धा पाचशे अडुसष्ट एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेला आहे. ई डब्ल्यू एस या ठिकाणी लागू नाही, ई डब्ल्यू एस म्हणजे जनरलमध्येच कन्सिडर केलं जातं. एस सी बी सीमध्ये मात्र पाचशे शहाण्णव एवढे मार्क्स सॉरी पाचशे तेवीस एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला एस सी बी सीमधून या ठिकाणी ॲडमिशन मिळालेलं आहे. <clears throat> आणि याही पलीकडे जाऊन आपण पाहायला गेलं तर फिमेल कॅन्डिडेटसाठी सुद्धा त्या ठिकाणी पाचशे तेवीस एवढ्या मार्क्सला या ठिकाणी ॲडमिशन मिळालेलं आहे. त्यानंतर ओ बी सी कॅन्डिडेटसाठी जर पाहायला गेलं तर पाचशे अठ्ठावन्न, त्यानंतर व्ही जे कॅन्डिडेटसाठी नंतर पाचशे अठ्ठ्याहत्तर एवढ्या मार्क्स सॉरी पाचशे साठ मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला व्ही जे कॅन्डिडेटच्या विद्यार्थ्याला या ठिकाणी ॲडमिशन मिळालेलं आहे. पाचशे पंचवीस मार्क असणाऱ्याला एन टी बी या कॅटेगरीसाठी ॲडमिशन मिळाले. पाचशे चोवीस मार्क असणाऱ्याला, त्याचबरोबर पाच पाचशे सत्तावन्न एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला एन टी सी या कॅटेगरीचा कट ऑफ राहिलेला आहे. एन टी डी या कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे तो पाचशे ब्याऐंशी राहिला आहे. एस सी कॅटेगरीसाठी पुन्हा या ठिकाणी कट ऑफ जर पाहायला गेलं तर थोडा हायर साईडनं राहिलेला आहे आणि वेदांता पालघरमध्ये पाचशे सॉरी पाचशे अकरा एवढ्या मार्क्सला विद्यार्थ्यांना एस सी कॅन्डिडेटच्या या ठिकाणी ॲडमिशन मिळालेलं आहे. पा मात्र या ठिकाणी सर्वांना पूर्ण फीस भरावी लागणार आहे. एस टी कॅटेगरीसाठी तीनशे एकोणसत्तर एवढे कमी मार्क्स असले तरीसुद्धा वेदांता पालघरमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. त्याचबरोबर एक दुसरं एक कॉलेज आहे की ज्या कॉलेजला आपण Indian Institute of Medical Sciences Badnapur, ज्याला BADANAPUR या ठिकाणी जालना राज्यामध्ये असणारं एक मुस्लिम मायनॉरिटीचं कॉलेज आहे. या ठिकाणी कसल्याही प्रकारची कॅटेगरीमध्ये ॲडमिशन होत नाही. इकडे सगळं ओपन एकच Category आहे आणि फक्त मुस्लिम मायनॉरिटीच्या ॲफिडेविट किंवा सर्टिफिकेट असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ॲडमिशन होतं. त्याचा कट ऑफ मात्र सहाशे दोन एवढा राहिलेला आहे. म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर सर्व प्रायव्हेट कॉलेजपेक्षा सुद्धा ह्याचा कट ऑफ थोडासा हायर साईडनं राहिलेला आहे. एकंदरीत प्रायव्हेट कॉलेज महाराष्ट्र राज्यामधील असणाऱ्या दोन टिपिकल कॉलेजेसमध्ये एक तर Indian Institute of Medical Sciences Jalna Badnapur या ठिकाणी सहाशे दोन मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं ॲडमिशन झालेलं आहे आणि पालघर वेदांता पालघर या ठिकाणी मात्र वि विविध कॅटेगरीनुसार कट ऑफ आपण पाहिलेला आहे. कदाचित वेदांता पालघर हा जो मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल अशा विद्यार्थ्यांना पूर्ण फीजची तयारी असेल तर आपला कट ऑफ हा थोडासा वीस ते तीस मार्कांना डाऊन असतो. ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये सुद्धा त्याचा कट ऑफ डाऊन असतो. त्याचबरोबर कधीकधी इन्स्टिट्यूट लेवल राऊंडसुद्धा होतो, त्यामध्ये आणखीसुद्धा कट ऑफ खाली आलेला असतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना <clears throat> या मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी थोडीशी फीज जास्त भरावं लागते, परंतु महाराष्ट्रातल्या प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये M U H S under admission करून डिग्री ज्यांना घ्यायचे अशा विद्यार्थ्यांसाठी हा एक चांगला चान्स असू शकतो. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा वेदांता पालघर आणि Indian Institute of Medical Sciences Badnapur या कट ऑफच्या संदर्भातला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जवळपास साठ हजाराच्या आसपास आपला जो बेस आहे सबस्क्रि सबस्क्राईब्ड वरचा जो संख्या आहे ती साठ हजाराला अगदी शंभर ते सव्वाशे कमी आहेत. आपल्या सर्वांनी सर्व विद्यार्थी आणि पालकांनी साठ हजाराचा टप्पा म्हणजे अमृत महोत्सवी जो काही ज्याला आपण म्हणूया या प्रकारच्या सर्व सबस्क्रायबरांची संख्या होण्यासाठी साठ हजारांचा टप्पा पूर्ण करण्यासाठी आपल्या सर्वांना याची आम्ही सबस्क्रा सबस्क्राईब करा असं या निमित्तानं विनंती करतो. आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आपला चॅनल हा प्रत्येक टप्प्यावरती मैलाचा दगड बनावा असाच आशावाद आम्ही बनवतो. त्यासाठी प्रत्येक टप्प्यावरती प्रत्येक विद्यार्थ्यांच्या प्रश्नावरती उत्तर देणारं एकमेव महाराष्ट्रामधील चॅनल म्हणून आम्ही जाण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना नीटच्या दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी पालकांना पॅरेंटिंगसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद.